नमस्कार, Dnyanjyoti Education तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या डिमांडवर हा एक व्हिडिओ आणलेला आहे की नेमकं कंबाईन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी कोणती पुस्तकं वाचावी. आता कंबाईन परीक्षेचा जर विचार केला तर कंबाईन गट ब दोन हजार पंचवीसची जी आहे ती आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आणि गट क ची जी पूर्वपरीक्षा आहे ती लगेच काही दिवसानंतर म्हणजेच तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. या दोन्ही परीक्षा नोव्हेंबरमध्ये आहेत आणि एका पाठोपाठ एक आहेत. दोन्ही परीक्षांचा पूर्व परीक्षेचा सिलेबस सेम आहे, मुख्य परीक्षेचा पण सिलेबस सेम आहे. आता आपण जी बुक लिस्ट आणलेली आहे ते पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून आणलेली आहे, परंतु तेवढं जर तुम्ही केलं तर मुख्य परीक्षेला सुद्धा हे कव्हर करत आहे. मुख्य परीक्षेला एक दोन तीन विषय वेगळे आहेत, जसं की R T I, R T S कायदा, पर्यावरण असेल, कम्प्युटर असेल, त्यासाठी वेगळी बुक लागेल, पण ते सध्या तुम्हाला आवश्यक नाहीये. सध्या तुम्ही पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून जरी बुक वाचले तरी त्यातनं मुख्य परीक्षेच्या गोष्टी कव्हर होणार आहेत. सुरुवात करूया कंबाईन बुक लिस्ट दोन हजार पंचवीसच्या दृष्टिकोनातनं काय गरजेचं आहे ते. सर्वप्रथम कंबाईनला सात विषय आहेत हे तुम्हाला माहिती पाहिजे आणि त्यातला एक महत्त्वाचा विषय म्हणजे चालू घडामोडी. चालू घडामोडी खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण की पूर्व आणि मुख्य दोघांना चालू घडामोडी आहे आणि पूर्व परीक्षेला जवळपास पंधरा प्रश्न ऍक्च्युअल कोर चालू घडामोडीचे येतात आणि त्याच्यासोबतच तुम्हाला जो पॉलिटी किंवा राज्यशास्त्र नावाचा विषय आहे त्याच्यात एक ते दोन प्रश्न चालू घडामोडीचे असतात आणि इकॉनॉमिक्स मध्ये सुद्धा एक ते दोन प्रश्न चालू घडामोडीचे असतात. जर असं टोटल चालू घडामोडी पाहायला गेले तर सतरा ते अठरा प्रश्न हे चालू घडामोडीवर असतात. त्यामुळे तुम्ही याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे, हे आपल्या हक्काचे मार्क आहेत. मग चालू घडामोडीचा अभ्यास करताना जर तुम्ही नवीन असाल तर सर्वांनी लोकसत्ता पेपर वाचायला हवा. लोकसत्ता पेपर किती वाचायचा तर लोकसत्ता पेपर हार्डली अर्धा तास वाचायचा. त्याच्यातल्या काही गोष्टी ज्या आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत तेवढ्या घ्यायच्या. मग परीक्षेच्या दृष्टिकोनातून काय महत्वाचं आहे की बाबा कोणाला कोणता पुरस्कार भेटला, कोणाला काय भेटलंय किंवा क्रीडा संदर्भात कुठली घडामोडी चालू आहे, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय लेवलवर कुठले समिट चालू आहेत, या सगळ्या बाबी तुम्हाला बघायच्या आहेत. चालू घडामोडीमध्ये लोकसत्ता पेपरमधनं कुठल्या बातम्या कशा कव्हर करायच्या हे तुम्ही जर पी वाय क्यू बघितले तरी तुम्हाला सहज कळून जाईल. मग एखादा प्रश्न येतो, जगात अशी कुठलीतरी पहिल्यांदाच घटना घडले, समजा पहिली हायड्रोजन ट्रेन तयार चालू झाली किंवा पहिलं सोन्याचं एटीएम तयार झालं, तर याच्यावर सुद्धा प्रश्न असतो आणि ते लोकसत्तामध्येच असतो कुठेतरी लपलेला, तुम्हाला फक्त तो सापडवता आला पाहिजे. आता लोकसत्ता रेग्युलर वाचायचे, जास्त वेळ द्यायचा नाहीये, फक्त अर्धा तास वाचायचंय, परंतु त्याच्यासोबत तुम्हाला कुठलं तरी एक मासिक वाचणं गरजेचं आहे. मग इथं आपल्याकडे दोन पर्याय उपलब्ध असतात. पृथ्वीची परिक्रमा हे मासिक आहे, प्रत्येक महिन्याला येणार, तुम्ही ते वाचू शकता.
किंवा अभिनव प्रकाशनचं वाचू शकता. हे एक आहे. अजून एक आहे सिम्प्लिफाईड, सिम्प्लिफाईड प्रकाशन आहे, सिम्प्लिफाईड प्रकाशन. या तीन पैकी कोणतंही एक वाचायचं. म्हणजे लोकसत्ता कंपल्सरी वाचायचं आहे आणि त्याच्यासोबतच पृथ्वीची परिक्रमा वाचा, सिम्प्लिफाईडचं वाचा. सिम्प्लिफाईडचं पण तीन महिन्याचं येतं किंवा डायरेक्ट एक वर्षाचं इयरबुक येतं. तुम्ही दोन पैकी एक वाचू शकता किंवा अभिनव वाचू शकता. अभिनव पण इयरली बुक येतं. माझं सजेशन असेल जर पृथ्वी वाचता आलं तर प्रत्येक महिन्याला कव्हर करत चला. हे झालं चालू घडामोडीचं. नेक्स्ट नागरिकशास्त्र, अतिशय इम्पॉर्टंट. पंधरा प्रश्न पूर्वला, त्याच्यासोबत मुख्यला सुद्धा हा विषय आहे आणि मुख्यला सुद्धा तुम्ही जे पूर्वला वाचता तेच महत्वाचं असणार आहे. त्याच्यामुळे नागरिकशास्त्राला आपण दोन सेक्शन मध्ये डिवाइड करू, कोर पॉलिटी आणि पंचायत राज. कोर पॉलिटीचे बारा ते तेरा प्रश्न असणार आहेत, जास्त पण असू शकतात. पंचायत राजचे दोन ते तीन प्रश्न असणार आहेत. ठीक आहे. आता कोर पॉलिटीला दोन पुस्तकं खूप फेमस आहेत, त्याच्यापैकी सगळ्यात महत्वाचं पुस्तक म्हणजे Indian polity by M Laxmikant. हे पुस्तक मराठीत ट्रान्सलेशन केलेलं आहे के सागर पब्लिकेशनने, के सागर पब्लिकेशनने. पण आता काय झालंय, के सागर पब्लिकेशनचा कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे आणि आता के सागर पब्लिकेशनद्वारे ते मराठीत प्रकाशित केलं जात नाही. त्याच्याऐवजी ह्यांचे जे ओरिजिनल ऑथर आहेत मॅग्रो हिलवाले, त्यांनी आता हे ओरिजिनली मराठीत ट्रान्सलेट केलेलं आहे. जर तुम्हाला के सागर पब्लिकेशनचं लक्ष्मीकांत जुनंवाला भेटलं तरच वाचा, अन्यथा रंजन कोळंबे सरांचं राज्यघटना हे पुस्तक वाचा. म्हणजे मी कोर पॉलिटीला तुम्हाला दोन पुस्तकं सजेस्ट करतो. एक Indian polity by M Laxmikant, जर के सागरचं भेटलं तर, ते नाही भेटलं तर रंजन कोळंबे सरांचं राज्यघटना. दोघांपैकी एकच वाचायचं, दोन्ही नाही वाचायचं. दोघांमध्ये कंटेंट सेम असणार आहे, परंतु लक्ष्मीकांत हे दिल्लीचं पुस्तक आहे, त्याला मराठी ट्रान्सलेट केलंय, चांगलं ट्रान्सलेट केलं होतं के सागरवाल्यांनी, म्हणून तुम्हाला हे सजेस्ट करतोय. हे कदाचित आता भेटणं बंद झालंय, पण ज्यांना जुनं भेटलं त्यांनी वाचा, आणि नाही भेटलं तर आपल्या कोळंबे सरांनी तर केलेलंच आहे. नेक्स्ट आहे पंचायत राज. पंचायत राजवर दोन ते तीन प्रश्न येतात. पंचायत राजमध्ये काय करायचं, मागील प्रश्न फक्त बघायचे आणि त्याच्यासोबत लक्ष्मीकांत किंवा कोळंबे तुम्ही जे वाचता त्याच्यामध्ये पंचायत राज नावाचा एक चॅप्टर आहे, त्यात ग्रामीण आणि शहरी दोन्ही प्रकारचे पंचायत राज आहे, ते तुम्ही वाचू शकता. यामध्ये जास्त खोलात जाऊ नका, कारण की खूप खोलात जायची गरज नाहीये, वरून वरून प्रश्न येतो, म्हणून म्हणतो मागील प्रश्न वाचा. आणि लक्ष्मीकांत किंवा कोळंबे तुम्ही जे पुस्तक वाचत असाल त्यातनं जे पंचायत राज कव्हर केलंय तेवढं इनफ असणार आहे. वेगळं पुस्तक घ्यायचं का? अजिबात नाही. वेगळं पुस्तक दोनशे दोनशे पानाचं आहे, त्याची गरज नाहीये, ते राज्यसेवा मेन्सला कामी येतं, इथं त्याचा काही उपयोग नाही. पुढे इतिहास, सर्वांना कठीण वाटणारा परंतु सगळ्यात जास्त आता हल्ली मार्क्स देणारा विषय म्हणजे इतिहास. इतिहासमध्ये दहा प्रश्न पूर्वला असतात, तेवढेच मेन्सला पण आहेत. आणि हल्लीचा ट्रेंड बघता पोरांना आठ प्लस मार्क कसेही येतात. किती? आठ प्लस मार्क. मग इतिहासचा तुम्ही अभ्यास करत असाल तर सगळ्यात महत्वाचं पुस्तक म्हणजे अकरावीचं स्टेट बोर्ड.
ते पण कुठलं रे? ओल्ड वालं, ओल्ड जुनं पुस्तक, अकरावीचं स्टेट बोर्ड. जर तुमच्याकडे अकरावीचं स्टेट बोर्ड नसेल तर ते मार्केटमधनं घ्या. जर मार्केटमध्ये उपलब्ध नसेल तर गुगल सर्च करा, त्याच्यात पीडीएफ भेटेल, त्याचे प्रिंट मारा. आणि तरीही नाही भेटलं तर मी तुम्हाला एक नंबर सांगतो आमच्या अकॅडमीचा, seven double eight seven double nine two eight three four. या नंबरवर फोन करा आणि त्यांना सांगा की आम्हाला अकरावीचं स्टेट बोर्ड हे जुनं वालं पीडीएफ फॉर्ममध्ये पाठवा असं. ठीक आहे, हे ओल्ड पाहिजे. त्याच्यासोबत जर तुमच्याकडे वेळ असेल, म्हणजे वेळ असलाच पाहिजे, आठवीचं पाठ्यपुस्तक वाचा. एक आठवीचं पाठ्यपुस्तक लहान पोरांना सुद्धा कळेल असं पाठ्यपुस्तक आहे ते. आणि ते कोणासाठी आहे तर भारताच्या इतिहास या टॉपिकसाठी आहे ते. हे दोन पुस्तकं वाचली, अकरावीचं जुनं आणि आठवीचं जुनं, हे दोन्ही ओल्डच वाचायचं आहे. आणि त्याच्यासोबत समाधान महाजन सरांचं पुस्तक वाचायचं आहे, व्हेरी इम्पॉर्टंट. एक तर तुम्ही समाधान महाजन सरांचं पुस्तक वाचा किंवा डॉक्टर एस एस घाटाळ सरांचं पुस्तक वाचा, पण तुम्ही प्रायोरिटी जर कोणाला द्यायचं म्हटलं तर समाधान महाजन वाचायला हवं. म्हणजे दोन पाठ्यपुस्तकं आणि एक समाधान महाजन, तेवढं वाचा, इतिहासला मोर दॅन इनफ असेल. आणि समाधान महाजन सरांचं पुस्तक सुद्धा पूर्ण वाचायचं नाहीये. समाधान महाजन सरांचं पुस्तक जरी मोठं दिसत असलं तरी त्यातला काही भाग हा प्रामुख्याने राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून बनवलेला आहे. मग जेवढं कंबाईनला महत्वाचं आहे तेवढंच समाधान महाजनमधनं वाचायचं आहे. आणि इतिहासचा अभ्यास कसा करावा या विषयावर आपण ऑलरेडी या याच चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्हाला अंदाज येऊन जाईल की समाधान महाजन सरांचं बुक किती वाचायचं आहे. नेक्स्ट भूगोल, एकदम सोपा विषय, दहा पैकी पुन्हा आठ प्लस मार्क देणारा. पूर्वला आणि मुख्यला पण आहे. मुख्यला फक्त भूगोल सोबत एक नवीन छोटासा विषय ऍड होतो, तो म्हणजे पर्यावरण. ते मुख्य करताना तुम्हाला आम्ही सांगू, त्याची काय अडचण नाहीये. पण सध्याच्या घडीला फक्त भूगोल पूर्वच्या दृष्टिकोनातून तुम्हाला बघायचं आहे. तर सहावी ते दहावीचं स्टेट बोर्ड खूप इम्पॉर्टंट आहे, खूप जास्त. का माहिती का? पूर्वी काय होतं, भूगोल हा फक्त महाराष्ट्राचा भूगोल होता आणि त्याच्यासाठी तुम्ही कुठलंही महाराष्ट्राचं एक पुस्तक वाचलं की होऊन जायचं. पण आता काय केलंय आयोगाने, महाराष्ट्रासोबतच एक, दोन किंवा तीन प्रश्न हे भारताच्या भूगोलवर येतात आणि ते खूप काही कठीण नसतात. ते कुठून येतात? स्टेट बोर्डमधनं, म्हणजे आपला महाराष्ट्र राज्याची जी पाठ्यपुस्तकं आहेत त्यातनं येतात. मग तुम्हाला ते करणं गरजेचं आहे, म्हणून कंपल्सरी आधी सहावी ते दहावीचं स्टेट बोर्ड वाचा आणि ते वाचून झाल्यानंतर मग महाराष्ट्राचा भूगोल वाचा, दीपस्तंभ पब्लिकेशनचा. एक कलरफुल बुक आहे, खूप छान बुक आहे, तुम्हाला काही अडचण येणार नाही, सगळा महाराष्ट्र समजून जाईल. तो बुक, ते बुक पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचा, त्यातनंच जेवढे महाराष्ट्राचे प्रश्न येतात ते सगळे त्यातनं कव्हर होऊन जातील. हे भूगोलाचं आहे, दहा पैकी आठ प्लस देणारा विषय म्हणजे भूगोल.
अर्थव्यवस्था, भारताची अर्थव्यवस्था, टोटल पंधरा प्रश्न. थोडासा किचकट विषय, थोडासा चालू घडामोडीला धरून चालणारा विषय. पंधरा प्रश्न येत असतील, त्यापैकी दोन तीन प्रश्न बजेट आणि सर्वेवर येऊन जातात, चालू घडामोडी संदर्भात प्रश्न असतात. मग अशा वेळेस तुमच्याकडे दोन पर्याय उपलब्ध आहेत. एक आहे रंजन कोळंबे सरांचं भारतीय अर्थव्यवस्था हे पुस्तक, दुसरं आहे किरण देसले सरांचं भाग एक. किरण देसले सरांचे ऍक्च्युली इकॉनॉमिक्सवर दोन पुस्तक आहेत, भाग दोन आणि भाग एक. तुम्हाला भाग दोन वाचायची गरज नाही, फक्त भाग एक वाचू शकता. आता इकॉनॉमिक्स वाचताना तुम्हाला प्रामुख्याने लक्ष द्यायचंय ते म्हणजे पीवाय क्यू आधी बघायचं, आणि पीवाय क्यू म्हणजे previous year questions. Previous year question बघितल्यानंतर त्यातले तुम्हाला टॉपिक काढायचे की बाबा या टॉपिकवर येतो, या टॉपिकवर प्रश्न येतो, या टॉपिकवर प्रश्न येतो, असे मागचे सहा वर्षाचे बघायचे, दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंत. ते बघितल्यानंतर तुम्हाला एक पंधरा टॉपिक भेटून जातील की याच्यावर इकॉनॉमिक्सला प्रश्न फ्रिक्वेंटली येत आहे, आणि ते पंधरा टॉपिक डायरेक्ट मग याच्यातनं किंवा याच्यातनं वाचा, कुठलंही पुस्तक वाचा, वन ऑफ the same आहे. तुम्हाला जर इकॉनॉमिक्स समजायला कठीण जात असेल तर देसले सरांनी उदाहरणं वगैरे चांगली दिलेली आहेत. जर तुम्हाला थेरोटिकल इकॉनॉमिक्स समजून घ्यायचं असेल तर मग रंजन कोळंबे सरांनी पण चांगलं दिलेलं आहे. हे मी किंवा शब्द वापरलाय, तुम्ही दोन पैकी एक पुस्तक वापरू शकता. अर्थव्यवस्था पंधरा प्रश्न, अतिशय इम्पॉर्टंट. कट ऑफ ठरवणारा विषय म्हणजे इकॉनॉमिक्स, कट ऑफ ठरवणारा विषय म्हणजे सायन्स, कट ऑफ ठरवणारा विषय म्हणजे मॅथ्स रिझनिंग. मग अशा विषयांवर तुम्ही फोकस करायला पाहिजे, कारण की जर तुम्हाला येत नसेल तर बाकीच्यांना येत आहे, आणि बाकीच्यांना येत असेल तर मग अडचणीचं ठरत असतं. नेक्स्ट, सामान्य विज्ञान, टोटल पंधरा प्रश्न, पूर्वला सुद्धा आणि मुख्यला पण जवळपास पंधरा ते वीस प्रश्न याच्यावर येणार आहेत. म्हणजे मुख्यला पण पंधरा प्रश्न आहेत, पूर्वला पण पंधरा प्रश्न आहे. मग हा विषय खूप नीट करणे गरजेचं आहे. ठीक आहे. आता तुमच्यापैकी बरेच जण आर्ट्स कॉमर्सचे असतील, त्यांना काही गोष्टी जमणार नाही, काही गोष्टी जमून जातील. मग जमणार नाही आणि जमून जातील अशा दोन्ही कॅटेगरीतल्या लोकांनी पहिले सहावी ते दहावीचं स्टेट बोर्ड वाचायला हवं. स्टेट बोर्ड का वाचायचंय बाबा? कारण की जर आता राज्यसेवा झाली दोन हजार चोवीस ची, त्या राज्यसेवा दोन हजार चोवीस ला सामान्य विज्ञानचे वीस प्रश्न असतात, त्यातले जवळपास बारा प्लस प्रश्न as it is state board मधनं आले होते. मग राज्यसेवेसारखी परीक्षा जर स्टेट बोर्ड मधनं डायरेक्ट प्रश्न विचारत असेल तर तुम्ही पण ते करायला हवं. आता हे जे पंधरा प्रश्न आहेत विज्ञानाचे, त्याला आपण चार पाच कॅटेगरीमध्ये डिवाइड करतो. सगळ्यात पहिला आहे फिजिक्स, याचे तीन प्रश्न, केमिस्ट्री, याचे तीन प्रश्न, त्यानंतर बॉटनी याचे तीन प्रश्न, त्यानंतर झूलॉजी याचे तीन प्रश्न आणि शेवटचं म्हणजे हायजीन याचे तीन प्रश्न. म्हणजे आरोग्यशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवशास्त्र, त्याच्यानंतर रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र. आता काही लोकांना फिजिक्स आणि केमिस्ट्री चांगलं जात असेल, बॉटनी झूलॉजी कठीण जात असेल, मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं, हे दोन चांगले करायचे आणि हायजीन तर एकदमच चांगलं करायचं, कारण की तीन प्रश्न आहेत, एकदम हातातले प्रश्न आहेत. समजा कॅन्सर झाला तर काय करावं किंवा हृदयरोगाला काय करावं, असे प्रश्न असतात, खूप कॉमन प्रश्न असतात, त्यामुळे तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. फिजिक्स, केमिस्ट्री किंवा काही लोकांना बॉटनी झूलॉजी चांगलं जात असेल, त्याच्यासोबत त्यांनी हायजीन करावं आणि हे सोडावे. परंतु पंधरा पैकी किमान बारा प्रश्नाचा तरी अभ्यास तुम्ही व्यवस्थित करून जायला पाहिजे. हा कट ऑफ डिसाइडिंग विषय आहे. जर तुम्हाला याच्यात दोन तीन मार्क पडत असेल आणि बाकीच्याला आठ नऊ पडत असतील तर तुम्ही त्याच्यात खूप ऑलरेडी मागे पडलेले आहात. सहावी ते दहावीचं स्टेट बोर्ड वाचल्यानंतर अकरावीचं बायोलॉजीचं पुस्तक वाचायचं, जे खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यावर डायरेक्टली आयोगात म्हणजे आयोगाच्या पेपरमध्ये डायरेक्टली याच्यावरनं प्रश्न येतो. त्याच्यासोबतच एक रेफरन्स बुक जर वाचायचं झालं तर सामान्य विज्ञान शारदा पब्लिकेशन सचिन भस्के सरांचं जे पुस्तक आहे ते तुम्ही वाचू शकता. किंवा तुम्हाला मी अजून एक सजेशन देतो, किंवा लिहितोय, एक तर हे वाचा रेफरन्स बुक, एक तर हे वाचा किंवा अनिल कोलते सरांचं पुस्तक वाचा. अनिल कोलते, अनिल कोलते. अजून डीप सजेशन द्यायचं झालं, आता एवढं कॉम्प्लिकेट करू नका, सजेशन देणं माझं काम आहे, तर शारदा पब्लिकेशन मधनं बॉटनी आणि झूलॉजी वाचायचं, बॉटनी आणि झूलॉजी, आणि अनिल कोलते सरांच्या पुस्तकातनं फिजिक्स आणि केमिस्ट्री वाचायचं. हे मी असं करतो, तर तुम्ही नका करू. तुम्ही कुठलंही एकच पुस्तक घ्या आणि ते व्यवस्थित करा. कळलं का? म्हणजे एक तर तुम्ही सामान्य विज्ञान शारदा पब्लिकेशन सचिन भस्के वाचा किंवा अनिल कोलते सरांचं विज्ञानाचं पुस्तक वाचा. हे दोन्हीही पुस्तकं दोन्ही भाषेत आहे, मराठी तसेच इंग्रजी. ठीक आहे. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे बुद्धिमत्ता आणि अंकगणित. आता अंकगणित आणि बुद्धिमत्ताला किती प्रश्न आहेत? तर पूर्व परीक्षेला वीस आणि मुख्य परीक्षेला जवळपास बावीस प्रश्न आलेले आहेत. एवढा इम्पॉर्टंट विषय आहे. वन फिफ्थ वेटेज हे गणित बुद्धिमत्तेला आहे. आज तुमच्यापैकी बऱ्याच जणांना बुद्धिमापन किंवा बुद्धिमत्ता येत असेल, कारण की चौथीच्या स्कॉलरशिपमध्ये सगळ्यांनी दिलेलं आहे, बरोबर. परंतु अंकगणितचे जवळपास पाच ते आठ प्रश्न अंकगणितचे असतात आणि अंकगणित येणं खूप गरजेचं आहे, कारण की बारा पैकी तुम्ही बारा जरी आणले तरी बारा is not enough. कळलं का? बुद्धिमत्ता अंकगणित हा कट ऑफ ठरवणारा विषय आहे. ज्यांनी फास्ट गणित सोडवले आणि ज्यांनी पंधरा पेक्षा जास्त मार्क घेतले तो यावर्षी कट ऑफ मध्ये सहज आलेला आहे.
तो यावर्षी कट ऑफ मध्ये सहज आलेला आहे. मिनिमम पंधरा पाहिजे, मॅक्झिमम तुम्ही अठरा घ्या, काही अडचण नाही, परंतु मिनिमम पंधराच पाहिजे. बारा तर बारा तर मोजले पण जात नाही. त्याच्यामुळे अंकगणित आणि बुद्धिमत्ता एकदम व्यवस्थित करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही काही करा, परंतु ते व्यवस्थित विषय करा. त्याच्यासाठी मी एक तुम्हाला बुक सजेस्ट करीन, सचिन ढवळे सरांची दोन्ही पुस्तकं. सचिन ढवळे सरांचं अंकगणितचं एक वेगळं पुस्तक आहे आणि बुद्धिमत्तेचं एक वेगळं पुस्तक आहे. तेवढं जर तुम्ही नीट केलं तर तुम्हाला चांगले मार्क येऊ शकतात. या सगळ्यांसोबतच एक महत्वाची बाब म्हणजे हे विसरू नका की हा जो कंबाईनचा पेपर आहे तो साठ मिनिटाचा खेळ आहे. साठ मिनिटामध्ये तुम्हाला जवळपास शंभर प्रश्न करायचे आहेत. म्हणजे किती रे, तुम्हाला जवळपास तीस सेकंदमध्ये एक प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. मग एवढं फास्ट होण्यासाठी जाऊन बसलो आणि स्पीड आली असं नसतं कधी. त्यामुळे ही स्पीड येण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. मग तुमचा जर सगळा सिलेबस वाचून झाला तर तुम्ही प्रॅक्टिस टेस्ट सॉल्व्ह केल्या पाहिजे. आणि कोणताही अभ्यास करताना, इव्हन तुम्ही कुठलाही अभ्यास करा, दोन गोष्टी नेहमी तुमच्यासोबत असल्या पाहिजे. एक म्हणजे अभ्यासक्रम आणि दुसरा म्हणजे मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका. समजा मी लक्ष्मीकांत उचललं, लक्ष्मीकांत मधलं मी पहिला चॅप्टर वाचला, घटनेची निर्मिती. लगेच मी घटनेच्या निर्मितीवर प्रश्न बघून घ्यायला पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, कोणाच्या बाजारातल्या नोट्स वाचण्यापेक्षा स्वतःच्या नोट्स बनवलेल्या कधीही चांगल्या. रेफरन्स बुक तुमच्यासमोर आहे, त्याला दोन वेळा वाचून काढा, पीवाय क्यू बघा, तिसऱ्यांदा वाचा आणि स्वतःच्या नोट्स बनवा, परमनंट डोक्यात फिक्स होत आहे. मग कोणातरी रेडीमेड बाजारातनं नोट्स आणायच्या, त्या वाचायच्या, त्यात अर्ध्या अर्ध्या गोष्टी असतात, ते त्यांच्या अंडरस्टँडिंगनुसार असतात, त्या प्रत्येक वेळेस तुम्हाला कळतीलच असं नाहीये. त्याच्यामुळे स्वतःच्या नोट्स काढण्याची सवय टाका. ऑलरेडी आपण दोनशे दहा दिवसात कंबाईनचा अभ्यास कसा करावा याच्यावर ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. हा एक बुकलिस्ट स्पेशल व्हिडिओ होता. मी त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी फॉलो करा, व्यवस्थित अभ्यास करा. आणि जर काय अडलं तर seven double eight seven double nine two eight three four या नंबरवर फोन करा. आम्ही तुम्हाला तुमचे जे काही प्रश्न असतील ते डाऊट तुमचे जे असतील ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. याच्यासाठी कुठलाही चार्ज नाहीये, हे फ्रीमध्ये आहे. आणि तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, आमच्या ज्ञानज्योतीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.